चलो मित्रांनो, आज आपण एक जुगाड करणार आहोत. बघू शकता मी तुम्ही मला दाखवत आहे तुम्हाला मासे पकडण्याकरिता जुगाड. आणि आपल्या गणेश चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला एक सुरी वगैरे काय घ्यायची आहे, म्हणजे बाटली घ्यायची आहे, सुरी घ्यायची आहे आणि आपल्याकडे एक आहे चूक. चला पहिला आपण एक एकच बघूया. ही बाटली घ्यायची आहे अशी दोन लिटरची, तुम्ही बघू शकता मोठी असली तर अगदी उत्तम चांगलं असते. तिचा आपण स्टिकर काढून टाकूया. स्प्राईटची बाटल आहे दोन लिटरची, पूर्ण काढून टाकूया. बघू शकता ढाकणची पण गरज नाही आपल्याला, ढाकण काढून टाकायचं आहे. एक सुरी घ्यायची आहे. बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला हिचा असा कट करायचा आहे. त्याला आपण कट करून घेऊया. बघू शकता अशा प्रकारे दोन भाग केलेले आहेत आपण, एक भाग आणि एक भाग. त्याच्यात अशी एक याच्यामध्ये टाकायचे तुम्हाला. बघू शकता अशा प्रकारे अशी टाकून बघायची आहे तिला स्टेट अशी, तिला आपण त्यांना आणि बांधायचं आहे. स्टेट केलेलं आहे बघू शकता अशा प्रकारे. आता आपल्याला चूक वगैरे काय टेस्टर स्क्रूड्रायव्हर काय असेल तो घ्यायचा आहे, म्हणजे माझ्याकडे आता ते नाही आहे त्यामुळे मी चूक घेतली आहे. चुकीने फक्त असा होल पाडायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे. एक होल झाला, त्याच साईडला समोरच्या समोर एक दुसरा होल पाडायचा आहे. एक इथं पडला, त्याच्या समोरासमोर दुसरा आपल्याला होल पाडून घ्यायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे त्याला आपण होल पाडून घ्या, दोन होल पाडून घेऊया. आपण अशा प्रकारे बघू शकता दोन होल पाडलेले त्याला ते काढून घ्यायचे. आता आपल्याकडे तार आहे, म्हणजे बाल्टिंग तार वायर असते ती आपण घ्यायची नाही, तर आता बांधून बांधून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला कुठलीही तार घेतली तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. इथं फक्त आपण गच्च मस्त बांधून ठेवायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे मी एक साईडला बांधलेला आहे, दुसरा होल होता त्यालाही लगेच बांधून घेऊया आपण. बघू शकता अशा प्रकारे बांधायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे आपला झालेला आहे. आता याच्यात आपल्याला मासे कसे अटकवायचे ते बघून घेऊया. याच्यात आता आपल्याला त्याच्यातला खाण्यासाठी काहीतरी टाकायचं आहे, गहू वगैरे पीठ काय असेल ते, त्याला आपण टाकून घेऊया.
बघू शकता अशा प्रकारे आपलं पूर्ण झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आता आपण आलो आहे तलावाच्या जवळ. त्याला जर आपल्याला खाणं टाकायचं आहे म्हणजे माशांना. बघू शकता पीठ वगैरे काय त्याला आपण टाकून घेऊया, बघूया. बघू शकता अशा प्रकारे आता आपण त्याला गहू घेऊत आहे, गहू घेऊया, त्याच्यात टाकूया आतमध्ये. बघू शकता अशा प्रकारे त्याच्यात गहू, थोडा पीठ पण घेऊया, जेणेकरून त्याच्यात आपण आतमध्ये टाकून घेऊया. आत गेलेला आहे, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. आता आपल्याला हा तलावात टाकायचा आहे, म्हणजे मेरेलाच ठेवू. टाकायचं मध्ये टाकायचं झालं तर आपल्याला रशी बांधायची होती, पण आपण त्याला मेरेलाच ठेवायचं आहे. तुम्हाला दाखवण्याकरता बनवलेला आहे. चला आपण आज तलावाला त्याला टाकणार आहोत. बघू शकता आपल्याला आता ते मेरलाच ठेवायचं आहे, कारण आपण त्याला रशी बांधलेली नाही, त्यामुळे आपण इथं त्याला साईडलाच ठेवत आहोत. तुमच्याकडे जर मोठी बॉटल असेल तर अगदी उत्तम आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे त्याला पाण्यात बुडवून ठेवायचं आहे आपल्याला. बघू शकता आता मासे उड्या मारत आहेत. आता बघा त्याच्यात कसे अटकणार आहेत ते आपण बघूया लगेच. तर आपण आता जरा पाच मिनटंच थांबणार आहोत. बघू शकता अशा प्रकारे आपण आता पाच मिनटं थांबणार आहोत, त्याच्यावरती नाही. आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन आहे तर सबस्क्राईब नक्की करा, कारण असे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायलाच भेटतील. बघू शकता आपले पाच मिनटं पण नाही झाले, पण आपण आता काढून घेऊया लगेच, कारण आपल्याकडे व्हिडिओ मोठा होऊ शकतो, कारण आता व्हिडिओ मोठा होऊ शकतो, त्यामुळे आपण त्याला लगेच काढून घेऊया. बघू शकता आपण के किती अडकले ते बघू शकतो. जास्त टाईम ठेवला तर जास्त अटकतील, पण आपण लगेच का ठेवला आणि लगेच काढून घेऊया. बघू शकतो अशा प्रकारे त्याला आता बाहेर काढायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे त्याच्यातला पाणी जरा खाली करून घ्यायचं आहे. लगेच ठेवला आहे आणि लगेच त्याला काढलेलं आहे. बघू शकता मला हे बघू शकता इथं मासे अटकलेले आहेत, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. तुम्हाला इथं तर बघायच भेटणार आहे, त्याला पूर्ण आपल्याला सोडून बघायला लागणार आहे बहुतेक. हे बघू शकता अशा प्रकारे आतमध्ये अडकले आहेत, लगेच पाडला आणि लगेच तरी अशा प्रकारे तुम्ही जुगाड करू शकता. बघू शकता आतमध्ये अडकलेले आहेत, लगेच आपण काढला तर सोडून घ्यायचं आपल्याला. जास्ती ठेवला तर जास्ती मासे भेटतील आपल्याला. व्हिडिओ छोटा करायचा होता त्यामुळे लगेच काढला आहे, कारण व्हिडिओ मोठा झाला. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला तो सोडून घ्यायचा आहे. तसं आहे त्यामुळे ते पळत चाललंय. बघू शकता अशा प्रकारे.
आपले मासे कुठं खाली गेले बघू शकता. अरे इकडे खाली उडत उडत चाललेले आहेत, बघू शकता. हे हे बघू शकता किती भेटलेले आहेत. अरे सगळे खालीच चाललेत, ते खाली आपण केले. बघू शकता अशा प्रकारे छोटे छोटे भेटलेले आहेत आपल्याला मासे. बघू शकता अशा प्रकारे तुम्ही भेटलेले आहेत. उडी मारते त्याला आता लगेच आपण तळावर सोडून देणार आहे, कारण तो मासे खात नाही. बघू शकता अशा प्रकारे लगेच आपण काढला. जर थोडा उशीर अजून ठेवला असता तर पूर्ण बॉटल भरली असती ती. आपला कसा नक्कीच जुगाड वाटला तर नक्कीच लाईक आणि फॉलो करा. आपला जुगाड बघू शकता अशा प्रकारे त्याला आपण मासे पाण्यात सोडून देऊया. व्हिडिओ आवडला असता नक्की लाईक करा. त्याला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.